नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं यूट्यूब चॅनल ज्याचं नाव आहे Mohit motivated exam channel. आज आपण बघणार आहोत mahatet संदर्भात आलेली एक नवीन अपडेट. ती अपडेट कोणती आहे, तर आपण सुरुवात करूया. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अपडेट आहे महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदतर्फे आलेली. महाराष्ट्र राज्य प्राथमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षक मंडळ, दुसरावर चौथा मजला, सर्वे नंबर आहे 832 ए, फायनल प्लॉट क्रमांक 178 यशवंती बालचित्रवाणी जवळ, आघारकर रिसर्च इन्स्टिट्यूटच्या मागे, बांबुर्डा, शिवाजीनगर, पुणे 4. प्रती आहे मान्य महासंचालक, माहिती व जनसंपर्क संचालक, महाराष्ट्र शासन, मंत्रालय, मुंबई 32. मान्य विभागीय प्रसिद्ध उपसंचालक, पुणे, नागपूर, औरंगाबाद, मुंबई, कोल्हापूर, अमरावती, नाशिक, लातूर, कोकण. तिसरा आहे माननीय संचालक, दूरदर्शन केंद्र, वरळी, मुंबई 2032. माननीय संचालक, आकाशवाणी मुंबई केंद्र, नवीन प्रसारण भवन, बँकवे रेल्वे स्टेशन, आमदार निवासाजवळ, मुंबई 20. पाचवा आहे माननीय संचालक, आकाशवाणी केंद्र, पुणे, नागपूर, औरंगाबाद, मुंबई जवळ, जळगाव, रत्नागिरी, सांगली, कोल्हापूर, सातारा, सोलापूर, नाशिक. सहा आहे सर्व जिल्हा प्रसिद्धी अधिकारी. सातवा आहे माननीय वृत्तपत्र संपादक. विषय महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा 2024 राखीव निकालाच्या सुनावणीबाबत. महोदय, दिनांक 10/11/2024 झालेल्या महाराष्ट्र शिक्षक पात्रतेत 786 उमेदवारांचा निकाल काही कारणास्तव राखीव ठेवण्यात आलेला आहे. सदर प्रकरणी सुनावणीकरता संबंधित उमेदवारांना दिनांक 25/3/2025 ते दिनांक 4/4/2025पर्यंत सकाळी 11 वाजता उमेदवारनिहाय दिलेल्या नियोजनाप्रमाणे त्यांचे म्हणणे मांडण्याकरिता प्रस्तुत कार्यालयात उपस्थित राहण्याबाबतचे पत्र संबंधित उमेदवारांना ईमेल, SMS व परीक्षार्थीच्या लॉग इनवर उपलब्ध करून देण्यात आले आहे. सदर सुनावणीबाबतचे प्रसिद्धीपत्रक यासोबत जोडलेले आहे. सदर प्रसिद्धीपत्रकास आपल्या कार्यक्षेत्रातील वृत्तपत्रात आणि आकाशवाणी व दूरदर्शन केंद्रांचे प्रादेशिक बातम्यांच्या वेळी विनामूल्य प्रसिद्धी यावी ही विनंती. आपले विश्वासू राधिका आयुक्त, महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद, पुणे यांचे मत आहे. प्रत माहितीसाठी सविनय सादर करण्यात आलेली आहे. माननीय खाजगी सचिव, माननीय मंत्री, शालेय शिक्षण व क्रीडा विभाग, मंत्रालय, मुंबई 32. दुसरं आहे माननीय प्रधान सचिव, शालेय शिक्षण व क्रीडा विभाग, मंत्रालय, मुंबई 32. तिसरं आहे माननीय आयुक्त शिक्षण, महाराष्ट्र राज्य, पुणे. चौथं माननीय संचालक, महाराष्ट्र राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद, पुणे 30. माननीय शिक्षण संचालक, प्राथमिक, महाराष्ट्र राज्य, पुणे 1. माध्यमिक शिक्षण संचालक, माध्यमिक, महाराष्ट्र राज्य, पुणे. प्रति व माहिती कार्यवाहीसाठी आहे. विभागीय शिक्षण उपसंचालक सर्व, शिक्षणाधिकारी, प्राथमिक आणि माध्यमिक जिल्हा परिषदा सर्व. तिसरं आहे शिक्षक निरीक्षक, मुंबई उत्तर, दक्षिण आणि पश्चिम.
तर ही अशी होती महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा 2024 राखीव निकालाबाबतची सुनावणीचं प्रसिद्धीपत्रक. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.